Mumbai महानगरपालिकेचा निकाल लागल्यानंतर सुरू झालेला जल्लोष आता थांबला असून महापौर कुणाचा होणार याकडे देशाचं लक्ष लागलंय. मुंबईत भाजपचे एकोणनव्वद नगरसेवक आहेत, तर शिंदेंच्या शिवसेनेचे एकोणतीस नगरसेवक आहेत. त्यामुळे भाजपनं महापौरपद आणि स्थायी समितीची पदं सोडणार नसल्याचं स्पष्ट केलंय. तसंच शिवसेनेच्या राजकीय वर्तनावरही भाजपनं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. शिंदेंच्या शिवसेनेनं त्यांच्या नगरसेवकांना फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ठेवणं भाजपला आवडलेलं नाहीये. बार्गेनिंगसाठी दबाव टाकण्याचा हा प्रकार अयोग्य असल्याचं भाजपच्या सूत्रांनी सांगितलं. शिंदेंच्या शिवसेनेमुळे मुंबईत भाजपचं नुकसान झाल्याची भावना भाजप नेत्यांनी व्यक्त केली आहे. भाजप जास्त जागा लढली असती तर भाजपनं शंभरहून जास्त जागा जिंकल्या असत्या, असं मत राज्यातल्या नेत्यांनी केंद्रीय नेतृत्वाकडे मांडलंय.
ती भेट आमची ही गटस्थापना, गटाचं रजिस्ट्रेशन, पक्षाची बैठक, गटनेत्याची निवड आणि अशा सगळ्या तांत्रिक बाबींकरता, तांत्रिक गोष्टींकरता आम्ही आज जरूर भेटणार आहोत.
भाजपची नाराजी असली तरी शिंदेंची शिवसेनाही मागे हटण्याच्या मनस्थितीत नाहीये. कारण मुंबईत ज्या पक्षाचा महापौर असतो त्याचा पूर्ण शहरावर राजकीयदृष्ट्या मोठा प्रभाव पडतो. त्यामुळे एकोणनव्वद नगरसेवक असलेल्या भाजपला महापौर पद हवंय, तर सुमारे तीन दशकं मुंबईवर शिवसेनेचं वर्चस्व होतं. मुंबई आणि शिवसेना हे समीकरण देशाच्या परिचयाचं होतं. परिणामी महापौरपद गमावलं तर वर्चस्व संपुष्टात येईल ही भीती शिंदेंच्या शिवसेनेला सतावतीये.
जोपर्यंत आरक्षण अ, ची सोडत जाहीर होत नाही तोपर्यंत महापौराच्या अ, पदासंदर्भातली कुठलीही चर्चा ही अ, होऊ शकणार नाही आणि झालेली पण नाहीये. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री दावोसवरून आल्यानंतर अ, आरक्षण पण त्यावेळी डिक्लेअर होऊन जाईल.
महायुतीत भाजपच्या सोबत राहून जर महापौरपद मिळत नसेल तर शिंदेंच्या शिवसेनेनं काय कमावलं असा कळीचा प्रश्न ठाकरेंच्या शिवसेनेकडून उपस्थित करण्यात आलाय.
हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. महानगरपालिका निवडणुका संपलेल्या आहेत. निवडणुकांचं एक वर्तुळ पूर्ण झालेलं आहे, लोकसभा ते महानगरपालिका. भविष्यामध्ये एकनाथ शिंदे यांना आपल्याबरोबर ठेवायचं की नाही याच्यावर सुद्धा दिल्लीमध्ये लवकरच चिंतन आणि मंथन सुरू होणार आहे.
दोन हजार सतरामध्येही अखंड शिवसेना आणि भाजपमध्ये महापौरपद, स्थायी समितीचं अध्यक्षपद यावरून वाद झाला. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी तडजोड करायला नकार दिल्यानं दोन्ही पक्षात वितुष्ट वाढलं. भाजपनं मुंबई महापालिकेच्या सत्तेत सहभागी व्हायचं नाही असा निर्णय घेत पहारेदाराची भूमिका घेतली. आता नऊ वर्षांनी शिंदेंची शिवसेना आणि भाजप पुन्हा त्याच वळणावर उभे आहेत. पण यावेळी भाजपचं संख्याबळ शिंदेंच्या शिवसेनेच्या तुलनेत जवळपास तिप्पट आहे.
त्यावेळी सुद्धा ठाकरेंनी चौऱ्याऐंशी सदस्य असताना महापौरपद मिळवलं आणि स्थायी समितीचं अध्यक्षपद अध्यक्षपद पण स्वतःकडे ठेवलं. इतर समित्यांमध्ये सुद्धा त्यांचाच वरचष्मा होता. तो ती राजकीय जी परिस्थिती होती ती थोड्याफार फरकाने आजही आहे, पण फक्त शिवसेना वेगळी झालेली आहे. तर अशा वेळेला हा राजकीय मुद्दा हा भाजपा आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांच्यामध्ये आहे आणि याच्यात भाजपा सहजासहजी कुठली गोष्ट मान्य करेल अशी परिस्थिती आता तरी नाही.
मुंबईचा महापौर ज्या पक्षाचा होईल त्या पक्षाचं वर्चस्व अधोरेखित होणार आहे. आता भाजप आणि शिंदेंची शिवसेना यांच्यापैकी कोण बाजी मारतं हे तीस जानेवारीला स्पष्ट होईल. Santosh Gore, news eighteen Marathi, Mumbai.